कोणत्या पक्षांनी या निवडणुकीवर बहिष्कार घातलाय पाहूया ग्राफिक्समधून. तर आपण हे तीन पक्ष बघतोय. या तीन पक्षांनी निवडणुकीवर बहिष्कार घातलेला आहे. बी आर एस यांचे तीन राज्यसभेचे खासदार आहेत, तसंच बी जे डीचे सात राज्यसभेचे खासदार आहेत, तर शिरोमणी अकाली दलाचा एक लोकसभेचा खासदार आहे. या तिन्ही पक्षांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय.
नाही, मला असं वाटतं तो त्यांचा हे बघा, एका सशक्त लोकतंत्रात प्रत्येकाने काय करायचा हा त्याचा अंतर्गत प्रश्न असतो, पहिला मुद्दा. दुसरा, हे सगळी जी नावं तुम्ही घेतायत हे का आमच्या इंडिया अलायन्समध्ये कालही नव्हते, आज नाही आहेत, उद्या येऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांच्या विचारधारेचे किंवा त्यांचे काय वैयक्तिक आक्षेप आहेत माहिती नाही, पण अनेक वर्ष आज भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष म्हणून या सगळ्या पक्षांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ते का तटस्थ राहत आहेत, आज तुम्ही बघताय भारताची काय परिस्थिती आहे, त्याच्यामुळे खूप मोठी आव्हानं किंवा त्यांच्या मनात त्यांना असं वाटत असेल काहीतरी किंवा मग बहिष्कार कोण का टाकेल.
ते बहिष्कार टाकतायत ते बहिष्कार टाकतायत याचा अर्थ ते बहिष्कार टाकतायत या- याचा अर्थ असा घ्यायचा हा भाजपसाठी धक्का आहे, कारण ते सभागृहामध्ये नेहमी भाजपच्या बाजूने त्यांची भूमिका असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं
एनडीए ने आज ब्रेकफास्ट डिप्लोमेसी
हो, शक्यता नाकारता येत नाही ना आपण, कारण अनेक वर्ष अनेक दशकं यातली सगळे जे पक्ष आहेत हे भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष राहिलेले आहेत आणि आज त्यांचे मित्र पक्षांची काय परिस्थिती आहे ही तुम्ही स्वतःच पाहताय.
वारंवार.
एनडीए ने.
Zee चोवीस तास.